एका गावात एक गवळी राहत होता. त्याचा दुधाचा मोठा धंदा होता. गावात घरोघरी जाऊन तो दूध वाटत असे. दुधाच्या व्यापारावर तो खूप श्रीमंत झाला होता. गवळ्याला भरपूर प्राप्ती होत असूनही एकदा त्याच्या मनात लोभ उत्पन्न झाला. त्याला वाटलं, आपण जर दुधात थोडं पाणी घातलं तर कुणाला काय कळणार आहे? म्हणून तो दुधात पाणी घालून विकू लागला. त्याची ही लबाडी लोकांच्या लक्षात आली नाही. म्हणून त्याने दुधात पाण्याचे प्रमाण आणखीन वाढवलं. त्यामुळे त्याची नफेखोरी वाढत गेली. बेईमानीने त्याच्या मनात पक्कं घर केलं. एकदा त्याने गावातून विकलेल्या दुधाचे पैसे जमा केले आणि आपल्या मित्राबरोबर परगावी जायला निघाला. ते दिवस उन्हाळ्याचे होते. त्यामुळे उकाडा होत होता. रस्त्याने जाताना त्यांना एक नदी लागली. दोघा मित्रांनी विचार केला, ऊन फार आहे, आपण नदीच्या पाण्यात अंघोळ करावी. म्हणून दोघेही मित्र नदीकाठावर कपडे काढून नदीत आंघोळीसाठी उतरले. नदीकाठावर झाडे होती. त्यावर माकडे बसली होती. त्यांना वाटलं कपड्यांमध्ये काहीतरी खायचं असेल. म्हणून त्यांनी गवळ्याच्या खिशात हात घातला. त्यात नोटा होत्या. त्या माकडांना नोटा म्हणजे काय हे कुठे ठाऊक होतं. त्यांनी नोटा पाण्यात फेकायला सुरुवात केली. पाणी वाहत होतं म्हणून नोटा वाहून गेल्या. अंघोळ करत असताना गवळ्याने ते बघितलं. तो धावत काठावर आला. पण तोवर माकडांनी निम्म्या नोटा पाण्यात फेकून दिल्या होत्या. गवळ्याचा मित्रही मग काठावर आला. त्याला गवळ्याने सारे काही सांगितलं. तेव्हा गवळ्याचा मित्र म्हणाला, बघ, पापाचा पैसा टिकत नाही. तुझा पाण्याचा पैसा पाण्यात गेला. म्हणून कधीही पैसा इमानदारीने कमवायला पाहिजे. धन्यवाद.